वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडी सामील होण्यासाठी काही दिवसांपासून प्रयत्न करत आहे व भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी एकत्र या असं आवाहन Prakash Ambedkar यांनी महाविकास आघाडीला केलं आहे. तर महाविकास आघाडीचे नेते हे प्रकाश आंबेडकरांबद्दल सकारात्मक असल्याचं सांगत आहेत. त्यातच 3-4 दिवसांपूर्वी Prakash Ambedkar यांनी महाविकास आघाडीला समसमान जागा लढण्याचा फॉर्म्युला सुचविला आहे, ज्यात राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना आणि वंचित हे पक्ष प्रत्येकी 12 जागा लढतील असा प्रस्ताव वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीला दिला आहे. तर मग Prakash Ambedkar हे नेमकं कोणत्या 12 लोकसभा मतदारसंघावर दावा करतील तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे महत्त्वाचं अपडेट. तर मग Prakash आंबेडकरांनी मागितलेल्या 12 लोकसभा मतदारसंघाच्या जागा कोणत्या असतील ते पाहूया. यामध्ये पहिला लोकसभा मतदारसंघ असू शकतो तो म्हणजे अकोला लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात Prakash Ambedkar यांची ताकद अधिक आहे. महत्त्वाचं म्हणजे याच मतदारसंघातून 1999च्या निवडणुकीत Prakash Ambedkar विजयी होत लोकसभेवर निवडून गेले होते आणि 2019ला मिळालेल्या मतांचं गणित पाहिलं तर या ठिकाणी वंचितच्या Prakash आंबेडकरांना 2,78,000 मते मिळाली होती. यावेळी Prakash Ambedkar हे दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते, तर भाजपचे विजयी उमेदवार संजय धोत्रे यांना 5,54,000 मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या पटेल यांना 2,54,000 इतकी मते मिळाली होती. यामुळे अकोला मतदारसंघात जर वंचित आणि काँग्रेस सोबत लढले तर भाजपच्या उमेदवाराचा विजय हा नक्कीच अवघड होऊ शकतो हे लक्षात येतं, कारण 2019च्या निवडणुकीत अकोल्यात Prakash आंबेडकरांना तब्बल 25% मते मिळाली होती. त्यानंतर दुसरा क्रमांक लागतो सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा. हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. इथून 2019 मध्ये वंचितचे Prakash Ambedkar यांनी निवडणूक लढवली होती. त्यावेळेस Prakash Ambedkar यांना 1,70,000 मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या सुशील कुमार शिंदे यांना 3,66,000 मते मिळाली होती, तर भाजपचे उमेदवार जय सिद्धेश्वर स्वामी यांना तब्बल 5,25,000 मते घेत विजय मिळवला होता. परंतु इथे जर वंचित आणि काँग्रेस सोबत लढले असते तर भाजपच्या उमेदवाराचा विजय हा रोखता आला असता हे स्पष्ट होतं. 2011च्या जनगणनेनुसार सोलापूर लोकसभा मतदारसंघात SC मतदारसंघाची संख्या ही 16% आहे, तर ST मतदारांची संख्या ही 3% आहे, तर मुस्लिम मतदारांची संख्या ही निर्णायक असून येथे तब्बल 12% मुस्लिम मतदार आहेत. त्यामुळे सोलापूर या जागेवर वंचित आघाडी दावा करू शकते. यामध्ये तिसरा लोकसभा मतदारसंघ असू शकतो तो म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी 2019 मध्ये वंचितकडून गोपीचंद पडळकर यांनी निवडणूक लढवली होती. त्यावेळी पडळकर यांनी तब्बल 3 लाख मते घेतली होती, तर भाजपचे विजयी उमेदवार संजय काका पाटील यांना 5,09,000 मते मिळाली होती, तर स्वाभिमानी पक्षाच्या विशाल पाटील यांना 3,44,000 मते मिळाली होती. यामुळे वंचितने घेतलेल्या लक्षणीय मतांमुळे येथे आघाडीच्या उमेदवाराचा पराभव झाला.
तर आघाडीच्या आणि वंचितच्या मतांची बेरीज ही भाजपच्या उमेदवाराला मिळालेल्या मतांपेक्षा जास्त होते. तसेच आपण येथील जातीय मतदारांची आकडेवारी सुद्धा पाहूया. सांगली लोकसभा मतदारसंघात एससी मतदारांची संख्या 14% इतकी आहे. त्याचबरोबर मुस्लिम मतदारांची संख्या 7.5 इतकी आहे, तर एसटी मतदारांची संख्या 1% आहे. यामुळे वंचित आघाडी सांगली लोकसभेची सुद्धा जागा मागू शकते. त्यानंतरचा मतदारसंघ येतो हिंगोली लोकसभा मतदारसंघ. 2019 साली शिवसेनेचे हेमंत पाटील 5,86,000 मते मिळवत विजयी झाले होते, तर काँग्रेसच्या सुभाष वानखेडे यांना 3,08,000 मते पडली होती, तर मोहन राठोड यांना जवळपास 1,74,000 मते मिळाली होती. यामुळे वंचितची या मतदारसंघात सुद्धा ताकद आहे हेच यावरून स्पष्ट होतं. त्यातच या ठिकाणी एससी मतदारांची संख्या 15% आहे, तर एसटी मतदारांची संख्या ही 13% आहे व मुस्लिम मतदारांची संख्या ही 8% आहे. त्यामुळे वंचित आघाडी या मतदारसंघावरही दावा करू शकते. यानंतर नंबर लागतो बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा. 2019 साली शिवसेनेच्या प्रतापराव जाधव यांनी या मतदारसंघातून 5,22,000 मते घेत विजय मिळवला होता, तर राष्ट्रवादीच्या डॉक्टर शिंगणे यांना 3,88,000 इतकी मते मिळाली होती आणि वंचितचे उमेदवार बळीराम शिरस्कर यांना याच मतदारसंघात 1,72,000 इतकी मते मिळाली होती. येथे वंचितला पडलेल्या मतांमुळेच आघाडीच्या उमेदवाराचा या ठिकाणी पराभव झाला. या लोकसभा मतदारसंघात एससी मतदारसंघांची संख्या तब्बल 19% आहे, तर एसटी मतदारांची संख्या 5% आहे आणि मुस्लिम मतदारांची संख्या 22% इतकी आहे. त्यामुळे वंचित आघाडी बुलढाणा लोकसभा मतदारसंघावरही आपला दावा करू शकते. त्यानंतर वंचित आघाडी नांदेड लोकसभा मतदारसंघाचीही मागणी करू शकते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा वंचित आघाडीमुळेच पराभव झाला होता आणि याची चर्चा पूर्ण राज्यभर झाली होती. त्यावेळी भाजपचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर यांनी 4,87,000 मते मिळवत काँग्रेसच्या अशोक चव्हाण यांचा पराभव केला होता. इथे काँग्रेसचे अशोक चव्हाण यांना 4,87,000 एवढी मते मिळाली होती व अवघ्या 40,000च्या फरकाने चिखलीकर यांचा विजय झाला होता. तर याच नांदेड लोकसभा मतदारसंघात वंचित यशपाल भिंगे यांनी तब्बल 1,66,000 मते मिळवली होती. वंचितच्या या मतावरून स्पष्ट होतं की अशोक चव्हाण यांचा पराभव हा वंचितच्या उमेदवारामुळे झाला होता. यामुळे Prakash Ambedkar हे अशोक चव्हाण यांचा गड राहिलेला नांदेड लोकसभा मतदारसंघ हे आपल्याकडे मागू शकतात, कारण या मतदारसंघात एससी मतदारांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. इथे एससी मतदार हे 20% आहेत, तर एसटी मतदार हे 6% आहेत व मुस्लिम मतदार हे 14% आहेत.
यानंतर Prakash Ambedkar हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ मागू शकतात. 2019 मध्ये या ठिकाणी स्वाभिमानी पक्षाचे राजू शेट्टी यांचा पराभव झाला होता, तर शिवसेनेच्या धैर्यशील माने यांचा येथे विजय झाला होता. त्यांना तब्बल 5,86,000 इतकी मते मिळाली होती, तर आघाडीचे उमेदवार राजू शेट्टी यांना 4,90,000 इतकी मते मिळाली होती आणि वंचितचे असलम सय्यद यांना या ठिकाणी 1,23,000 इतकी मते मिळाली होती. या मतांवरून स्पष्ट होतं की आघाडीची आणि वंचितची युती जर येथे असती तर राजू शेट्टी यांचा विजय हा सोपा झाला असता. त्यामुळे वंचित आघाडी ही जागा मागू शकते, कारण या मतदारसंघात जातीच्या समीकरणाचा विचार केला तर येथे SC मतदारांची संख्या ही 13% आहे, ST मतदारांची संख्या ही 7% आहे, तर मुस्लिम मतदारांची संख्या 1% आहे. त्यानंतर वंचित आघाडी लातूर लोकसभा मतदारसंघावरही दावा करू शकते. लातूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. 2019च्या निवडणुकीत येथून भाजपचे सुधाकर शृंगारे हे विजयी झाले होते. त्यांना लातूरमध्ये 6,61,000 इतकी मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या मच्छिंद्र कामत यांना 3,72,000 इतकी मते मिळाली होती, तर वंचितच्या राम गारकर यांनी लक्षणीय 1,12,000 मते घेतली होती. लातूर लोकसभा मतदारसंघात SC मतदारांची संख्या ही तब्बल 20% आहे, तर ST मतदारांची संख्या 2% आहे व मुस्लिम मतदारांची संख्या ही 12% आहे. त्यामुळे Prakash Ambedkar हे लातूर लोकसभा मतदारसंघाचीही मागणी करू शकतात. यानंतर वंचित अमरावती लोकसभा मतदारसंघाचीही मागणी करू शकते. अमरावती लोकसभा मतदारसंघ हा SC समाजासाठी राखीव आहे. 2019 मध्ये येथून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर नवनीत राणा निवडून आल्या होत्या. त्यांनी शिवसेनेच्या आनंदराव आढळराव यांचा 37,000 मतांनी पराभव केला होता, तर तिथेच वंचितच्या उमेदवाराला 65,000 मते मिळाली होती. त्यातच आता या मतदारसंघात काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे मजबूत उमेदवार नाहीत, त्यामुळे या जागेवर वंचित दावा करू शकतो. त्याचबरोबर हा मतदारसंघ अकोला मतदारसंघाच्या शेजारीच असल्यामुळे इथं प्रकाश आंबेडकरांचा चांगला प्रभाव आहे व अमरावती SC मतदारांची संख्या ही 19% आहे, तर ST मतदारांची संख्या 14% आहे आणि मुस्लिम मतदारांची संख्या ही 19% आहे. यामुळे Prakash Ambedkar अमरावती लोकसभा मतदारसंघ हा वंचित आघाडीला मागू शकतात. यानंतर वंचित दावा करू शकतो असा गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ हा ST समाजासाठी राखीव आहे. 2019 साली भाजपचे अशोक नेते या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना 5,20,000 मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या डॉक्टर नामदेवराव उसंडे यांना 4,42,000 इतकी मते मिळाली होती. तर इथे वंचित रमेश कुमार गजबे यांना 1,11,000 मते मिळाली होती आणि इथे काँग्रेस आणि वंचितची युती असती तर आघाडीच्या उमेदवाराचा विजय झाला असता.
या मतदारसंघात ST समाजाचा मोठा प्रभाव आहे. या ठिकाणी ST मतदारांची संख्या 30% आहे, तर SC मतदारांची संख्या ही 12% आहे आणि मुस्लिम मतदारांची संख्या 2.5% इतकी आहे. त्यामुळं येथेही वंचितचा चांगला प्रभाव आहे. त्यामुळे वंचित आघाडी या जागेवर आपला दावा करू शकते. सोबतच Prakash Ambedkar हे बीड लोकसभा मतदारसंघाची सुद्धा मागणी करू शकतात, कारण 2019च्या लोकसभा निवडणुकीत बीड जिल्ह्यात वंचित आघाडीने तब्बल 92,000 मते मिळवली होती. यामुळे वंचित या मतदारसंघावर सुद्धा आपला दावा करू शकते. आणि सर्वात महत्त्वाची जागा म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभेची जागा. 2019 साली वंचित आणि MIM यांची युती होती आणि या युतीचे उमेदवार इम्तियाज जलील हे होते. यावेळी MIMच्या इम्तियाज जलील यांना 3,89,000 मते मिळाली होती, तर शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांना 3,84,000 इतकी मते मिळाली होती. पण इथे सर्वात जास्त चर्चा झाली ती अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना मिळालेल्या मतांची. त्यांनी इथून 2,83,000 इतकी मतं मिळवली होती व याच मतांमुळे चंद्रकांत खैरे यांचा या ठिकाणाहून पराभव झाला होता. येथे MIMच्या जलील यांना वंचित आघाडीचा मोठा फायदा झाला होता. येथे SC मतदारांची संख्या ही 16% आहे, तर ST मतदारांची संख्या ही 4% आहे आणि मुस्लिम मतदारांची संख्या ही 22% इतकी आहे. यामुळे वंचित आघाडी छत्रपती संभाजीनगर या लोकसभा मतदारसंघाचीही मागणी करू शकते. अशा प्रकारे वंचित आघाडीने दावा केलेले वरील प्रमाणे हे 12 लोकसभा मतदारसंघ असू शकतात. तर मग ही माहिती आपणा सर्वांना कशी वाटली हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स माझ्यासोबत. धन्यवाद.